एमआयडीसी परिसरातील सहा चोऱ्यांचा लागला छडा, पाच संशयित ताब्यात, दोघे अल्पवयीन, सुमारे 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सोलापूर एमआयडीसी परिसरात झालेल्या घरफोडी, मोटारसायकल चोरीचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले आहे. यात शाहरुख उर्फ आलम महम्मद इसाक तांबोळी, वय 30, राहणं मुळेगाव रोड, सरवदेनगर, सूर्यकांत आप्पा एलगर, वय 39, राहणं जयप्रकाश नारायण नगर, मुळेगाव रोड व सैफन नुरुद्दीन बागवान, वय 30, राहणं किसान नगर, अक्कलकोट रोड या तिघांसह इतर दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे. चौकशीत आरोपींनी परिसरात घरफोडी, मोटरसायकल चोरी असे सहा गुन्हे केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून 1,92,000 रुपयांचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, पाच मोटारसायकली असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solanke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad आदींच्या पथकाने पार पाडली.
माननीय पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार साहेब, तसेच माननीय झोन साहेब कबाडे साहेब, तसेच आमच्या विभाग 1 डिव्हिजनचे तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलिसांनी आमच्या डीबी पथकामार्फत त्यांना पेट्रोलिंग व गुप्त माहिती काढण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर 3 आरोपीपैकी 2 जे आहेत ते ज्युवेनाईल आहेत, 14 वर्षाची मुलं आहेत ती. त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहनचोर आहे, वाहनचोराकडून 5 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत आणि एक सराईत आहे, तडीपार होता. तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती. तर हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण 1,92,000चा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.